शिवसेना ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश शिवसेना ठाकरे गटाचे नांदेड प्रमुख दत्ता पाटील कोकाटे यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे शिवसेनेला न्याय कमी आणि संघटनेच्या बाहेरील लोकांना महत्व देणं असं काम चालू आहे त्यामुळे मी मंत्री चंद्रशेखर आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपात पक्षप्रवेश केला असल्याचं मत दत्ता पाटील कोकाटे यांनी व्यक्त केलंय आता तुम्हाला गेल्या तीस वर्षापासून मी शिवसे शिवसेनेमध्ये शिवसैनिक म्हणून काम करतो शिवसेनेच्या शाखा प्रमुखापासून जिल्हा प्रमुखापासून पद भोगली माझ्या परभागामध्ये दोन वेळेस नगरसेवक पण निवडून आणले आणि जिल्हाभर मी काम केलं काम वेळेस माणसाचं कुठंतरी ध्येय धोरण असते मागच्या वेळेस दोन हजार चोवीस ला जे विधानसभा होत्या नांदेड उत्तरामध्ये मी पण इच्छुक होतो आणि आम्हाला कुठल्याच जे इच्छुक उमेदवार होते पक्षामध्ये दहा पाच सहा जण सात आठ जण सोडून बाहेरचा आयात उमेदवार करून त्याला उमेदवारी दिली आणि वारंवार पक्ष संघटनेमध्ये आमचा जे संपर्क प्रमुख आहे बबन थोरात ते शिवसैनिकाला न्याय देणं कमी आणि संघटनेच्या बाहेरच्या लोकांना महत्व देणं आणि त्याच्याकडून जे काय हौसा करून घेणं त्याच काम चालू आहे आम्ही वारंवार उदोजीच्या कानावर वर्ष दीड वर्ष झालं टाकत होतो त्याला कुठेतरी कमी करण्या जागी त्याला बडोतरी दिली आणि त्याला उपनेता पद दिलं आणि त्यानं मजात मजात असं सांगायचं की बघा तुमच्या कंप्लेचं काय झालं तुमच्या कंप्लेचं काय झालं आज मी जी साहेबांना राजीनामा टाकला आणि मला त्याने तुरंत दोन मिनिटांमध्ये फोन आला म्हणजे साहेब वेळ झाला आम्ही तुम्हाला दीड वर्षापासून सतत सांगत होतो की हा माणसामुळे नांदेड जिल्हा नवस्त ना हिंगोली जिल्हा हे दोन्ही जिल्हे संपूर्ण येत आहेत तुम्ही याला कुठेतरी आवर घाला तसं न होता शिवसैनिकावरच अन्याय होत होता आणि आम्हाला मी शिवसेनेत काम केल्यामुळं आम्हाला लोकांमध्ये लोकांच्या न्यायाला कुठेतरी शिवसैनिकाचा बाजू आम्ही कुठेतरी कमी पडत होतो त्यामुळं शिवसेनेला आज जे महाराष्ट्र करून भाजप सोबत आम्ही शिवसेना भाजप युती होती पंचवीस वाजता काम केलं होतं त्याच्यामुळं भाजप हे पहिली पसंती वाटली आणि भाजपमध्ये मी आज प्रवेश केला माननीय अशोकरावजी चव्हाण असतील आणि संजय कोडगे आणि आपले चैतन्य बापू देशमुख यांनी मला येऊन मला हे केलं की बा या भाजपमध्ये म्हणून विनंती केली आणि मला आपल्या विचाराचा पक्ष म्हणून मी आज बावनकुळे साहेब आणि चव्हाण साहेब पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज मी प्रवेश केला ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी नांदेड